Murtijapur तालुक्यातील कुरूम येथे एक दोन महिने नाल्याची सफाई होत नाही, त्यामुळे नाल्यातील घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे. जागोजागी घाण पाण्याची डबकी साचत असून त्यामुळे कुरूम गावात येणाऱ्या बाहेरील पाहुण्यांसमोर ओंगळवाणे प्रदर्शन होत आहे. घाण दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच विकास निधीत झालेल्या अफरातफरीची चौकशी करण्यासंदर्भात मुख्य कार्यपाल अधिकाऱ्याकडे सात जुलै रोजी तक्रार सादर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायतीपैकी एक असलेली कुरूम ग्रामपंचायत असून सध्या ठिकठिकाणी अस्वच्छतेचा कळस गाठला असल्याने घाण साचून पडली आहे. गावातील लोकसंख्या दहा हजार वर असून नागरिकांना मात्र मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे गावात रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आधीच वातावरणातील बदलामुळे सर्वत्र सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजाराची साथ सुरू आहे. या संदर्भात ग्रामविकास अधिकारी, पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्याने ते दुर्लक्ष करतात. कुठल्याच समस्येला ग्रामपंचायत प्रशासन गांभीर्याने घेत नाही. सध्या गावात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गावामध्ये अनेक ठिकाणी पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, सार्वजनिक स्वच्छतागृह, कचराकुंडी, आरोग्य विभागाने कुठलेच नियोजन नसणे, विद्युत पुरवठा सुरळीत नसणे अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. स्वच्छतेसाठी ग्रामपंचायत लाखो रुपये खर्च करीत आहे, मात्र हा सर्व खर्च पाण्यातच जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
आमच्या कुरूम गावामध्ये पंधरा वित्त आयोगाचा एक कोटी चाळीस लाख रुपये निधी जवळपास ग्रामपंचायतमध्ये जमा आहे, परंतु ग्रामपंचायतचे सचिव यांच्या लापरवाहीमुळे आणि बेजबाबदारपणामुळे निधी धूळ खात आहे. तसेच काही प्रमाणात काम केले, त्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आहे. तसेच गावात घाणीचे साम्राज्यसुद्धा आहे. पूर्ण गावात घाण कचरा पडला आहे. बेजबाबदार सचिव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल. बस.
आशिष वानखडे, janshakti, अकोला.